गैरसमज सत्य ऐकू देत नाही, अहंकार सत्य पाहू देत नाही. कौतुक ही अशी संजीवनी आहे जी की आत्मविश्वास गमावलेल्यांना पुन्हा जगण्यास बळ देते. कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशाच तसं वागा, लोक लायकीत राहतील. प्रभाव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं असतं. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारण. जाताना काय घेऊन जायचं आहे का, असं म्हणणारा माणूस पात्र असताना काही सोडत नाही. पायाला जर ठेच लागली तर दोष दगडाचा नाही, तुमच्या बेजबाबदार चालण्याचा आहे. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. धन्यवाद.